श्रीराम. आता आपण 145वा श्लोक बघूया. सदा विषयो चिंतित जीव झाला, अहंभाव अज्ञान जन्मासी आला. विवेके सदा सस्वरूपी भरावे, जीवा उगमी जन्म नाही स्वभावे. श्रीराम. मन सतत विषय चिंतन करते, त्यातून जीवदशा प्राप्त होते, हे सर्वच संतांनी सांगितले आहे. मनच शरीर तयार करते. विषयाचे सदैव चिंतन केल्यामुळे जीवदशा प्राप्त होते. मागील जन्माचा अहंभाव, अज्ञान हे पुन्हा जन्माला येतात. जन्म मरणाचे चक्र सदैव फिरत राहते. या चक्रातून सुटण्यासाठी समर्थ विवेकाने सस्वरूप चिंतन करायला सांगतात. विषय चिंतनाची जागा आत्मचिंतन घेईल. आपण आपल्या मूळ स्वरूपाचे चिंतन केले म्हणजे आपल्याला जन्म मृत्यू नाही हे लक्षात येईल. जीवाचे उगम म्हणजे जीवाचे मूळ निर्गुण आत्मस्वरूप. उगमाकडे जाणे म्हणजे गंगेने गोमुखाकडे जाणे. उगमापाशी पाणी नेहमी शुद्ध असते. आत्मस्वरूप अत्यंत शुद्ध असते. विषय चिंतन सोडून आत्मचिंतनात मन रमले की वासना संपतात आणि मग उगमाचा वेध घेत घेत वाटचाल केल्याने ईश्वराचे दर्शन, ब्रह्माचे साक्षात्कार होईपर्यंत साधनारूपी यात्रा करत राहावी, तेव्हा सस्वरूपाचे दर्शन होईल. कशाचे आकर्षण न राहता जीव नेहमी तेथेच रमून जाते. जय जय रघुवीर समर्थ.